सांडग्याचा वास आला.
सांडगं म्हणून बघा. चला, हां हां, चला चला, ह्याला जेवायला घाला पहिलं.
तिखट सांडग. हे हो हो हो, बघ बघ, गावला चोर.
गावला काय बघू, दाखव.
अरे हो दे रे, बाय ये होईल बात.
दाखव काय आहे.
केळाच.
वेपर्स, केळाचं वेपर्स. वा, हे चांगलं. हो, अजून हातात आहेत. Guys, good morning, welcome to my new vlog.
चला चला, यांना जावा फिरवून, उशीर होतोय.
उरकला का तुमचा?
उरकलंय उरकलंय, डबा झाला तयार.
तो लवकर उरकलेला आहे.
काय करायचं,
इथं पूजा चालू आहे साहेबांची.
काय करायचं?
काय करायचं? साहेबांची पूजा चालू आहे तर काय करायचं?
उरकलं पाहिजे, उरकलं पाहिजे.
तिकडं दुसरे साहेब आलेले आहेत, त्यांना फिरवायचं आहे.
मला फिरवाय नाही म्हणतोय तो.
बघा, चला जाऊया, जाऊया का? हां हां हां, अरे अरे अरे, शंगिंग ओ मस्तपैकी व्ह्यू सकाळ सकाळी, थोडासा गारवा. चला आता फिरू आणि मग जाऊ वापस, येऊ वापस. हो चला. साहेब टवकारलेले आहेत तिकडे, कुत्री भुकतात म्हणून ना. लालसर आज सूर्य पूर्ण दिसतोय. थोडंसं पावसाळ्यासारखं वातावरण झालंय, आभाळ आल्यासारखं. काय माहीत काय होते, कारण गरमी आहे ती पण खूपच वाढलेली आहे, भयंकर गरमी. त्यामुळे दुकानाचं मी व्हिडिओच करत नाही, व्लॉगच करत नाही दुकानामध्ये. <clears throat> एवढी गरमी की विचारू नका, खतरनाक गरमी. आणि वरती पत्रा असल्यामुळे तर पूर्ण वाटच लागते, त्यामुळं डायरेक्ट इथनं जाताना आणि घरी आल्यावर सुरू करतो. चला आता आला लवकर लवकर फिरवू सोंड्याला. लक्ष चारी तरफ न दिला पाहिजे, नाहीतर इकडे तिकडे पळायचा यो असा. चला, अजून bagheera महागच आहे, कधी येतोय पटकन काय कळत नाही. आता येणार पळत, नुसतं इकडं तिकडं वास घे, कुठं काय कर, फिरला. चला आज इथनं नाही येणार तो, बघू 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 री. हा अरे बापरा, अरे ठणी घ्या. एवढा हळू यायचं म्हणजे चेष्टा आहे का? किती हळू, स्पीडअप कर जरा सगळं काम. Natural calls.
या वा या यू यू या या हो या ये. अगं बापा, आहा ए अगं बापरा, होत आता आता मजा येते काय त्याला. अरे बाहेर तिकडं पडला बघा. अरे काळा जाईल पुढं बाबा, पुढे कुत्रा ही काळा टेन काय सांगता येत नाही. चलो माकड तोंडी असंच करतो, मधनं पळतोय, अचानक थांबतोय एकदमच. अरे हळू <laughs> हळू चल तिकडं तिकडं. पप्पा चाललं आहे, पप्पांचं काम पाणी मारायचं. चला आपण जाऊ आता लादेपुशी केली, लादेपुशी चल. लगेच बघा, लगेच लगेच थांबतोय कसं बघितलं आता बघा. बाय बाय, टाइमपास व्हायला लागलाय बघ्या. सोड काटे आता. मम्मीचं झाडू मारणे चालू आहे, कामं उरकायची चालू आहेत मम्मीचे.
चला चला चला.
घड्याळ बंद पडलेला आहे,
अरे ते घड्याळ कसं काय बंद पडलंय?
सेल संपलेला आहे त्यातलं,
दुसरं आहेत ना घरात?
बघायला पाहिजे. अरे बापरा, चला आम्ही चाललेलो आहे.
चला चला चला.
मॅडम आता लादीपासून झालेला आहे. चला पादुका घालू आपल्या आणि जाऊ. हा अगं बापरा, हे का उड्या मारते? हां ही इकडे गँग आले बाई. मग असे होतंच की गडी लगेच चौदावरते, पटकन साखळी घातली आणि गपचूप हळू घेऊन गेलो.
वेगवेगळे गांधी दोन असते.
<laughs> चला जाऊ का?
पाणी तिथे.
ओके चला, ओके बाय बाय. हां पाईप सरळ करायचा आहे बघा, जाता जाता हे काम सांगत्यात. ओ my goodness. चला बाय बाय बघऱ्या, बाय. गेला bagheera तिकडं. चला गाईज, आता 10:30 वाजता झालेले आहेत. जेऊया. आज आहे काळा घेवडा चपाती. सुरू करू, मग तुम्हाला भेटू.
काय चाललंय? आम्हाला गरम होतंय, आम्ही खाली पडलोय माहितीये का?
तुमचं काय चाललंय?
या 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 या. अयो का गं बाई, काय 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 काय? हा झोप झोप झोप. हा.
हा लयच नखर मग. हाय.
गलमी होती,
गरमी नाही, ते पडला होता, त्याला राग आला तो आता. दोन्हीकडे दोन काय करतोयस, आम्ही दोघ जण झोपलोय तर काय करतोय?
डिस्टर्ब झालं का?
हा.
बर करा.
मग मग
ती कशाला लावली बॅटरी?
ते कशाला होतं बॅटरी?
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
हे बघा, वा वांग्या, वा वा, यात काय लपवलाय? काय तर लपवले बघा हे, ह्यानी काय लपवले बघा. बघू तर आम्हाला, बघू द्या काय आहे. आता बघू द्या, त्याशिवाय सोडणार नाही मी.
चणा आहेत, चणा आहेत, चणा चणा
बघा आई, मी आता सुट्टी देणार नाही, पाटच सोडायची नाही.
चणा आहे. तो काय काय बघ, त्या लाईट बघ, लाईट बघ, लाईट.
नाही तेच करतोय या 2 दिवसात, या 2 दिवसात करतोय.
हा लाईट
हो का, वा काय जरा आहे. <laughs> वा रे वा,
वड्यासारखं कसलं
वड्यासारखं काय ह्याने बघ की काय तर लपवा लपी चालू आहे खायला. हे बघ काय तर लपवत्यात, होय का ना?
बघे धर
बघ आपल्याला काय तर लपवत्यात. चल बाबा, मम्मी बघायला लागेल आज. आज पप्पा काय खात्यात ते बघायचं. हे बघा,
तो बघे धरलं म्हणजे कळतंय तुम्हाला.
कुठं काय
वा
सांडग्याचा वास आला,
सांडगं म्हणून हे बघा. चला, हा हा, चला चला, ह्याला जेवायला घाला पहिलं.
तिखट सांडग. हे हो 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 बघ बघ गावला चोर
गावला काय बघू, दाखव काय
अरे हो दे रे, हे दमरा घे, बाय, ये होईना बात.
काय.
केळाच.
वेपर्स, केळाचं वेपर्स, वा हे चांगलं. हो अजून हातात आहेत. गपचूप चालू आहे मम्मी, बघितलं गपचूप.
कोण खायना, वास यायला लागलाय,
चोर आहे चोर, एक नंबरचे.
वास यायला. तिला खाल्लं खा म्हणलो, खाल्लं नाही.
वा चला जेऊया.
रविवार
किती जेवायला किती वाजल्या? 2,
माझं काय करायचं, तुम्ही हला ना तिथलं काय करायचं.
झोपायला 3.
चल
आला ना बघा,
हां चला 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 म्हणलं, हला ना तुम्ही.
चला जेऊया. आज आहे कांदा भात, भाकरी, आमटी भात स्पेशल.
तुमचं पाणी आलं.
पाण्याला भरलंच असं मी
यांचा दंगा कायमचा सुरू आहे.
जेवायचं होतं तुम्हाला, आज लय माणसं आहेत तिकडे जेवतो.
हे बघा, चला.
नाही जेवण जावं म्हणलं यांना.
अगं बापरा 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 बापरा. ब्लॉगला संपूया का? संपूया ब्लॉगला, ब्लॉगला संपूया. तर अशा तऱ्हेने ब्लॉगला इथं संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय बाय. अरे बाय कर की, बाय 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 कर, बाय कर, बाय.